तिकडे jalna लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून खोतकर आणि दानवे यांच्यातला वाद मिटण्याची चिन्ह काही दिसत नाहीयेत. अर्जुन खोतकर यांनी या संदर्भात आज मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेऊन चर्चा केली, तर उद्या खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रावसाहेब दानवे मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत.
जालन्याच्या चक्रव्यूहात सेनेचा अर्जुन, जालन्याच्या जागेवरून युतीमध्ये तिढा. तिढा सोडवण्यासाठी युतीची धडपड. jalna लोकसभा मतदारसंघात निर्माण झालेला दानवे खोतकर वाद अजूनही शमलेला नाही. जालन्याची जागा ही युतीसाठी डोकेदुखी ठरली आहे. शिवसेनेचे राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी या जागेसाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या विरोधात उघड बंड पुकारलंय. या वादावर तोडगा काढण्यासाठी युतीमध्ये गाठीभेटींचा सिलसिला सुरू झालाय. खोतकर यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली होती. त्यानंतर आता खोतकर यांनी थेट मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेत जालन्याच्या जागेसाठी दावा केलाय. या भेटीनंतर उद्धव ठाकरे जो निर्णय देतील तो मान्य असेल असं खोतकर यांनी म्हटलंय.
बघा, मी पक्ष नेतृत्वासमोर माझी बाजू मांडलेली आहे. पक्ष नेतृत्वाने निर्णय या ठिकाणी करायचा आहे. मला असं वाटतं की मी पक्षावरती कधी नाराजी व्यक्त आज पण केली नाही. मला असं वाटतं की बाकी लोक चालवतात किंवा नाराज नाराज नाराज. मी नाराज पक्षावर नाही, मी नाराज मित्र पक्षावरती आहे, भाजपवरती नाराज आहे आणि विशेषतः रावसाहेब दानवेवरती नाराज होतो. त्यामुळं माझी नाराजी काही लपून राहिलेली नाही. परंतु तरीही या ठिकाणी जो आदेश मला मातोश्री माननीय उद्धवजी देतील तो आदेश मी मान्य करेन.
या वादावर तोडगा काढण्यासाठी आता खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रावसाहेब दानवे गुरुवारी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. एकंदरीतच जालन्याची जागा ही शिवसेना भाजप युतीसाठी अडचण ठरली आहे. खोतकर आणि दानवे वादामुळे निर्माण झालेली ही डोकेदुखी दूर करण्यासाठी मातोश्रीवर खलबत सुरू आहेत. त्यातून काय मार्ग निघणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. Vaidehi Kanekar, Saam TV, Mumbai.